नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. उन्हाळा म्हटलं की सर्वांनाच काही ना काही चटपटीत असं खावंसं वाटत असतं. तर आज आपण या ठिकाणी उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारी आणि त्याचबरोबर जिभेची चव वाढवणारी चटपटीत चवीची कैरीची कढी कशी बनवायची ते बघत आहोत. उन्हाळ्यामध्ये काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटलं की ही गरमागरम कैरीची कढी आणि त्यासोबत छान असा वाफळता भात, ही मज्जा काहीतरी वेगळीच. चला तर मग रेसिपी अगदी सोपी आहे. व्हिडिओला लगेच लाईक करा आणि रेसिपी पूर्ण बघत राहा. तर या ठिकाणी मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. मध्यम आकाराची तोतापुरी कैरी घेतलेली आहे. या कैरीमध्ये आपण सहा ते सात लोकांसाठी ही कैरीची कढी बनवू शकतो. तर या कैरीला मी अगोदरच अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं, त्यामुळे कैरीचा जो चीक आहे आणि त्यावरची जी घाण आहे ती पूर्णपणे निघून जाते. आता कैरी पाण्यातून काढल्यानंतर तिला स्वच्छ कपड्याने व्यवस्थित असं कोरडं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला कैरीची जी वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर ही जी तोतापुरी कैरी आहे ती चवीला कमी आंबट असते आणि हलकीशी गोडसर सुद्धा असते, त्यामुळे आपण या कढीसाठी ही तोतापुरी कैरी वापरत आहोत. जर तुम्ही गावठी आंबा वापरत असाल तर या ठिकाणी अगदी कमी घ्यायचा आहे. तर या कैरीमधली मी आज अर्धीच कैरीचा वापर करणार आहे, कारण मला ही जी कढी आहे ती फक्त तीन ते चार लोकांसाठीच बनवायची आहे. त्यामुळे मी अर्ध्या कैरीची जी वरची साल आहे ती काढून घेतलेली आहे. आता त्यानंतर ही जी कैरी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर कैरीचे आपल्याला या ठिकाणी मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर बघा, या ठिकाणी मी अर्धी कैरी कापून घेतलेली आहे. आता या कापून घेतलेल्या कैरीचे आपल्याला मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी अगदी बारीक किंवा अगदी मोठे सुद्धा न करता मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण ते व्यवस्थित असे शिजले जातात. त्यानंतर आता गॅसवरती आपण एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढाईमध्ये आपण जे कैरीचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर कैरीचे तुकडे बुडतील एवढं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता या कैरीला आपल्याला मध्यम गॅसवरती या कैरीचा हलकासा रंग बदलेपर्यंत किंवा हे जे तुकडे आहेत ते सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला या पाण्यामध्ये हे तुकडे शिजवून घ्यायचे आहेत. तर कढाईमध्ये तुम्ही हे कैरीचे तुकडे शिजवण्याऐवजी तुम्ही याला कुकरमध्ये सुद्धा एक शिट्टी काढून शिजवून घेऊ शकता. तर बघा, कैरीच्या तुकड्यांचा जो रंग आहे तो बदललेला आहे आणि हे तुकडे सुद्धा अगदी छान असे सॉफ्ट झालेले आहेत. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आता आपण या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे कैरीचे तुकडे आपण शिजून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. याला तुम्ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर सुद्धा याला मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर घाईमध्ये ही कढी बनवायची असेल तर तुम्ही लगेचच गरम तुकडे सुद्धा मिक्सरला फिरून घेऊ शकता. तर आता सर्व जे तुकडे आपण शिजून घेतलेले होते कैरीचे ते आता आपण मिक्सरमध्ये टाकलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन ते तीन चमचे ओला नारळ आपण त्याचे बारीक असे काप करून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. तर या ओल्या नारळाची जी काळी पाट असते ती आपण चाकूने काढून घेतलेली होती. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये आपण टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर मी या ठिकाणी सहा ते सात हिरव्या मिरच्या टाकत आहेत. या मिरच्या कमी तिखट आहे म्हणून मी जास्त वापरलेल्या आहेत. तुम्ही जर तिखट मिरच्या वापरत असाल तर तुमच्या चवीनुसार तुम्ही या ठिकाणी तिखटाचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे आणि अर्धा इंच आल्याचे काप सुद्धा आपण यामध्ये टाकलेले आहेत. कोथिंबीरमुळे या कढीला अगदी छान असा हिरवागार रंग येतो. आता त्यानंतर आपल्याला कढीला छान अशी बाइंडिंग यावी म्हणून आपण यामध्ये एक चमचा भरून बेसन पीठ यामध्ये टाकलेलं आहे. बेसन पिठामुळे ही जी कैरीची कढी आहे ती चवीला अगदी छान लागते आणि त्याचबरोबर या कढीला छान अशी बाइंडिंग सुद्धा येते. त्यामुळे आपण यामध्ये चमचाभर बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे पाणी टाकायचं आहे आणि याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण मिक्सरला याची अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. पेस्ट आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायची आहे, त्यामुळे कढी सुद्धा आपली छान अशी बनून तयार होते. त्यानंतर आपण कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी व्यवस्थित फुलली की त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर असा हिंग टाकायचा आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेणार आहोत. फोडणीमध्ये असा लसूण ठेचलेला टाकला की त्यामुळे काय होतं की आपल्या ज्या कढीला अगदी छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आता आपण यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे. आता ही छान अशी कडकडीत फोडणी तयार झाली की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर अशी हळद टाकायची आहे. यामध्ये हळदीचा वापर जास्त सुद्धा करायचा नाही, फक्त कढीला रंग छान यावा म्हणून आपण यामध्ये चिमूटभर हळद टाकलेली आहे. त्यानंतर मिक्सरला बनवून घेतलेली जी पेस्ट आहे ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता ही पेस्ट आपण यामध्ये टाकून घेतल्यानंतर या पेस्टला आपल्याला मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटं या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. या पेस्टमधला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला ही जी पेस्ट आहे ती छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
तर ही जी कैरीची पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे तिला तेलामध्ये छान असं परतून घेतलं की त्यामधला कच्चेपणा निघून जातो आणि त्यामुळे आपली जी कैरीची कढी आहे ती छान अशी चटपटीत बनून तयार होते. तर आता आपण हिला दोन ते तीन मिनिटं छान असं मध्यम गॅसवरती परतून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटं ही जी पेस्ट आहे ती परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता या पेस्टचा जो रंग आहे तो हलकासा बदललेला आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून ते पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, कारण भरपूर सारं मिश्रण हे मिक्सरच्या भांड्याला चिटकलेलं असतं, ते सुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आता त्यानंतर जसं लागेल तसं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या कढीला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला ही जी कढी आहे ती एकसारखी हलवत यामध्ये आपल्याला ही पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे, कारण बेसन पिठाचे लगेच गोळे बनायला सुरुवात होतात, त्यामुळे आपल्याला याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला या कढीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. त्यानंतर हिला आपण मध्यम गॅसवरती एक उकळी काढून घेणार आहोत. तर बघू शकता मध्यम गॅसवरती आपण हिला एक उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कढीमध्ये मीठ हे शेवटच टाकायचं आहे. कढीला छान अशी उकळी आली की त्यानंतरच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपली जी कढी आहे ती फुटत नाही. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा साखर टाकायची आहे. तुम्ही साखरेऐवजी यामध्ये गुळाचा वापर सुद्धा करू शकता. आता साखर आणि मीठ या कढीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या कढीला आपल्याला कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिटं छान असं उकळून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं आपण ही जी कढी आहे ती कमी गॅसवरती छान अशी उकळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा या कढीला रंग आलेला आहे आणि छान अशी चटपटीत ही कैरीची कढी बनून तयार आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यावरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि याला एकदा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग या ठिकाणी आपली चटपटीत चवीची, तोंडाची चव वाढवणारी आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी अशी कैरीची कढी बनून तयार आहे. गरमागरम वाफळता भात आणि त्यासोबत ही कैरीची चटपटीत कढी अगदी छान लागते. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने ही कैरीची कढी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांसोबत या व्हिडिओला शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.